योगवासिष्ठामध्ये वसिष्ठ महामुनींनी रामचंद्र प्रभूंना उपदेश करताना हे सांगितलंय. त्यांनी असं म्हटलंय, दीर्घ संसार रोगस्य विचारो हि महौषधम. जुनाट असणाऱ्या संसार नावाच्या रोगावर एकच महाऔषध आहे, ते म्हणजे विचार. दीर्घ संसार रोगस्य विचारो हि महौषधम. विचार हे महाऔषध आहे. कशावरती? दीर्घ संसार रो-, संसाराला रोग म्हटलंय. तुकोबारायांनी भवरोग म्हटलंय. भवरोग म्हणजे काय? संसार रोग. इंद्रपदाधिक भोग भोग नव्हे तो भवरोग, तुटे भवरोग संचित क्रियमाण भोग. रोग रुज धातू आहे, रुज्यते अनेन इति वा रोगहा, अशी व्युत्पत्ती आहे त्याची. जे आम्हाला त्रास देतं, जे आम्हाला मारतं, ज्याच्याने आम्हाला वेदना होते, ज्याच्याने आम्हाला दुःख होतं, त्याला त्याला रोग म्हणा. रुज धातू या अर्थाने चालतो. जे जे त्रासदायक आहे तो तो रोग आहे. जो जो मारण्याचा प्रयत्न करतोय तो तो रोग आहे. जो आमची शक्ती कमी करतोय तो तो रोग आहे. संसार रोग आहे. आणि रोगाच्या बाबतीत असं आहे, आयुर्वेद असो अथवा अलीकडच्या काळातलं वैद्यकीय शास्त्र असो, सगळे विद्वान त्याच्यातले संशोधक हेच सांगतात की रोग जेवढा जुनाट तेवढा घातक. त्याला काय क्रॉनिक असं म्हणतात. क्रॉनिक क्रॉनिक आहे म्हणजे काय? म्हणजे जुनाट आहे. आणि रोग जेवढा जुनाट असतो ना तेवढा त्याच्याकरता औषधोपचार जास्त लागतो आणि तेवढा तो घातक असतो आणि तेवढा तो दूर करण्याकरता कठीण असतो. म्हणून आजारी पडल्याबरोबर आपले जुने लोक सांगतात, आजारी ताबडतोब डॉक्टरकडे जा, जा बाबा लगेच वैद्याकडे जा. लगेच का जा? तो जुनाट होऊ देऊ नका. आणि संसार तर जुनाट आहे, किती जुनाट आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, भोगीत होता प्रबुद्धा अनादिजो. अनादिकालापासून आम्हाला लागलेला रोग आहे हा, इतका जुनाट आहे. अविद्येची अनिदा विश्वस्वप्नाचा हा धांदा, भोगीत होता प्रबुद्धा अनादिजो. तो महावाक्याचे निनावे गुरुकृपेचे निथावे, माथा हात ठेविला नो हे थापटीला जैसा. तैसी विश्वस्वप्नेसी माया नीद सांडोनी धनंजया, सहसा चेईला अद्वयानंदपणे जो. ज्ञानोबाराय त्याच्यावरचं औषध सांगतात. आम्हाला हा रोग आहे, मग या रोगावर औषध काय? विचार. विचार करा. कशाचा विचार करा? कशाचा विचार करा? एक मित्र आपल्या मित्राकडे गेला. मित्र समोर दिसला नाही म्हणून बायकोला विचारलं, कुठे?
त्यांनी सांगितलं, आतल्या खोलीत दार लावून बसलेत, कसला तरी गहन विचार करतायत. याला वाटलं असेल काही. गेला, दुपारी परत आला, नाही अजून विचारच करतायत. बर, रात्री परत आला काम आटोपून, कुठे? म्हणे अजून विचार. मित्राला वाटलं एवढा गहन विचार, मी तीनदा येऊन गेलो तरी हा विचार करतोय, एवढा काय एवढं काय संकट आहे, असा काय गहन प्रश्न निर्माण झालाय, मी जर मित्र असेल तर त्याला सहाय्य करणं माझं कर्तव्य आहे. त्याने दरवाजा उघडला, आत गेला आणि त्या मित्र डोक्याला हात लावून तो खाजवत बसलेला. त्याने विचारलं, अरे तीनदा तुझ्याकडे आलो, सकाळ दुपार संध्याकाळ, तिन्ही वेळेला बायको सांगते विचार करतोय विचार कर, कशाचा विचार चाललाय? तो म्हणाला त्याचाच विचार करतोय की कशाचा विचार करू.